आमदार शरद सोनवणे यांच्या बेताल वक्तव्याचा गडहिंग्लजमध्ये तीव्र निषेध. रामोशी बेरड समाजाच्या भावना दुखावल्याने गडहिंग्लजमध्ये जोरदार मोर्चा. आमदार सोनवणे यांच्यावर कारवाई न झाल्यास राज्यभर निषेधाचे आंदोलन उभारण्याचा इशारा.
जुन्नरचे आमदार शरद सोनवणे यांनी रामोशी बेरड समाजाविषयी केलेल्या बेताल वक्तव्याचा गडहिंग्लज येथील समाजबांधवांनी तीव्र निषेध केला. दसरा चौकातील छत्रपती शिवाजी महाराज यांच्या पुतळ्यापासून निघालेल्या निषेध मोर्चाचं नेतृत्व बेरड समाजाचे नेते बाळेश नाईक यांनी केलं. घोषणाबाजी करत प्रांताधिकारी कार्यालयात पोहोचलेल्या मोर्चाचं सभेत रूपांतर झालं. यावेळी बाळेश नाईक म्हणाले, आमदार शरद सोनवणे यांनी रामोशी समाजावर दरोडेखोर असल्याचा आरोप करत अवमानकारक वक्तव्य केलंय. हा समाज स्वातंत्र्य लढ्यात बलिदान देणाऱ्या नरवीर उमाजी नाईकांचा वारसा जपणार आहे. आमदार सोनवणे यांच्या विजयामागे रामोशी बेरड समाजाचं योगदान असताना त्यांनीच असं वक्तव्य करणं निंदनीय आहे. मुख्यमंत्री आणि गृहमंत्र्यांनी तत्काळ योग्य ती कारवाई न केल्यास कायदा हातात घेण्याचा इशाराही त्यांनी दिला. प्रांताधिकारी एकनाथ काळबांडे, तहसीलदार ऋषिकेश शेळके, पोलीस निरीक्षक अजय सिंदकर यांना निवेदन देण्यात आलं. या आंदोलनात शिवानंद घस्ती, श्रीशैल्य पाटील, गणपतराव पट्टणकुडी, दयानंद पट्टणकुडी, प्रशांत नाईक, प्रशांत पाटील, विजय पट्टणकुडी, अशोक गडदराम, विक्रांत नाईक, भीमराव चिगरी, बसू देशनुरे, बाबू नाईक, रामू नाईक, शहाजी नाईक, निर्मला नाईक, रवी नाईक, श्रीधर नाईक, बाबू घस्ती, मारुती नाईक, कैलास नाईक, विनायक नाईक, सागर गुंडली, लिंगराज पाटील, सुरेश कतिगार, रामा कतिगार, उत्तम नाईक, राजाराम पाटील, नागाप्पा घस्ती, श्रीकांत गुरव, चाळू गुरव, मल्लाप्पा देशनुरे, रमेश पाटील, लाला नाईक, अर्जुन उदगट्टी, तुकाराम घस्ती, रावसाहेब पाटील, बाबुराव पाटील यांनी सहभाग घेतला. या आंदोलनात मनसेचे जिल्हाध्यक्ष नागेश चौगुले यांनी सहभाग नोंदवत पाठिंबा दर्शवला. मोठ्या संख्येनं जमलेल्या समाजबांधवांनी आवाज उठवून आमदाराच्या विधानाचा जाहीर निषेध करत राज्यभर आंदोलनाचा इशारा दिला.
अधिक माहिती आणि ताज्या घडामोडींसाठी आजच आमचे चॅनल सबस्क्राईब करा.